हे सरकार म्हणतं लाडकी बहीण म्हणून आम्ही हजारो कोटींचं पॅकेज देतो, पण शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरची कोरडी शाई पुसायला मात्र यांना 5 समित्या लागतात. आणि याच प्रश्नावर माजी आमदार बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा रस्त्यावरती झगडायला सुरुवात केली. मागच्याच महिन्यात त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन केलं. सरकारनं दोन गोड शब्द सांगितले, कडू थोडं मागे सरले, पण आता सरकारनं भूमिका काय घेतली नाही आणि म्हणूनच बच्चू कडू पुन्हा एकदा अंगावर झेंडा घेऊन मैदानात उतरले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी भर पावसात 138 किलोमीटरची सातबारा कोरा पदयात्रा काढली. देशाचे माजी कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी पापळ येथूनही सुरू झालेली पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यातील अंबोडा येथे समाप्त झाली. या पदयात्रेत शेतकरी, महिला, तरुण आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. लाडक्या बहिणीला पैसे असतील मग शेतकऱ्यांसाठी का नाही, असा संतप्त सवाल त्यांनी थेट सरकारपुढे फेकला. 24 जुलैला राज्यभरात सकाळी 9 ते 11 चक्काजाम करण्याचा इशारा देऊन त्यांनी सरकारची कोंडी केली. आणि एवढंच नाही तर 2 ऑक्टोबरला मुंबईच्या रस्त्यांवर ट्रॅक्टर मोर्चा घेऊन येणार असल्याचं जाहीर केलं. शेतकऱ्यांचा हक्क मिळाल्याशिवाय हा मोर्चा थांबणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. पंजाबचे शेतकरी नेते आणि महाराष्ट्रातले अनेक शेतकरी नेते या आंदोलनात उतरतील असं त्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा लढा अंतिम टप्प्यात असताना राज्यात कुठेही बँक अधिकाऱ्यांनी सक्तीनं कर्ज वसुलीचा प्रयत्न केल्यास त्यांना ठोकून काढणार असा थेट इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. याशिवाय त्यांनी येत्या 2 ऑक्टोबर रोजी मुंबईत भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्याची तयारी सुरू केली. या मोर्चात पंजाबमधील आंदोलक नेते आणि शेतकरी सहभागी होतील. तसंच राज्यातील शेतकरी नेत्यांनी सहभागी होण्याची विनंती केली जाईल असं कडू यांनी सांगितलं. या मोर्चाद्वारे सरकारला कर्जमाफी देण्यास आम्ही भाग पडू असं त्यांचं म्हणणं आहे. हा लढा यशस्वी झाल्यानंतर हमी भावाच्या मुद्द्यावर आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन मागं घेतल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह काही मंत्र्यांसोबत स्वतंत्र बैठक घेतली होती. या बैठकीनंतर बच्चू कडूंनी भूमिका मवाळ होईल अशी भाजपच्या नेत्यांना अपेक्षा होती, परंतु ती फोल ठरली. यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी नाराजी व्यक्त करत आपला त्रागा ओतला. बच्चू कडू आणि आमचे मंत्री 4.5 तास मंत्रालयात बसून चर्चा करतात, पण तरीही ते वारंवार आंदोलनाचा हत्यार उपसून महायुती सरकारवर आरोप करतात. बच्चू कडू हे दुपट्टी आहेत अशा शब्दात बावनकुळे यांनी नाराजी व्यक्त केली. शेतकरी सरकारच्या भूमिकेवर तीव्र रोष व्यक्त करत आहे. लाडकी बहीण योजना आणताना सरकारनं कोणतीही समिती न करता तातडीने निर्णय घेतला, मग कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्यासाठी समिती कशाला असा थेट सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. यापूर्वी अन्नत्याग आंदोलन करताना बच्चू कडू यांनी सरकारकडून आश्वासनं मिळवली होती, परंतु त्यानंतर कोणती ठोस कृती झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आम्हाला सरकारची सहानुभूती नको, आम्हाला आमचा अधिकार हवाय. सातबारा कोरा झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणारच असा इशारा आंदोलकांनी दिलाय. कडूंच्या लढ्याला uddhav thackeray गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, मनसे अशा अनेक पक्षांनी पाठिंबा दिला.
मनसेचे बाळा नांदगावकर आणि राष्ट्रवादीचे आमदार रोहित पाटील थेट त्यांच्या पदयात्रेत सामील झाले. हे पाहून सरकारला अजूनच घाम फुटला. शेतकरी आता थेट सांगतायत, आम्हाला सहानुभूती नको, आमचा हक्क हवाय. कर्जमाफी मिळाली नाही, सातबारा कोरा झाला नाही तर आम्ही थांबणार नाही. बच्चू कडू यांच्या आक्रमक पावित्र्यामुळे विधान भवनातील दबाव वाढतोय. सरकारकडे उत्तरं नाहीत आणि बच्चू कडू थांबायला तयार नाहीत. बच्चू कडू आणि त्यांच्या प्रहार जनशक्ती पक्षानं पुन्हा एकदा दाखवलंय, संघर्षाला दुसरा पर्याय नाही. सरकारनं शेतकऱ्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तरी आंदोलन भडकू शकतं. आता बघायचंय सरकार त्यांना थांबवू शकतं का, की शेवटी सरकारलाच माघार घ्यावी लागते. बच्चू कडूंच्या चक्काजाम आंदोलन आणि ट्रॅक्टर मोर्चाविषयी आपल्याला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.